शारदा_नगर येथे मॉर्निग_वॉकला येणाऱ्या महिलांनी होली मिलन कार्यक्रम साजरा केला. विविध कार्यक्रम येथे घेण्यात आले. तरुणी, प्रौढा, वृद्ध साऱ्यांनीच कार्यक्रमात हिरिरीने सहभाग नोंदवला. भरजरी साड्या नेसून नटून थटून महिला आल्या. शारदा_नगरच्या बगीच्यामध्ये झालेल्या कार्यक्रमात डान्स, नाटक, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आदी विविध कार्यक्रमात सहभागी होऊन महिलांनी धमाल केली.
होळी धुळवडीचा आनंद साजरा करण्याकरता शारदा_नगर येथील महिलांनी होली मिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं. लाल गुलाबी रंगाच्या भरजरी साड्या नेसून नटून थटून सगळ्या आल्या. मॉर्निग वॉक करताना झालेल्या मैत्रिणींनी एकत्रित येऊन होली मिलन साजरं केलं. डान्स, नाटक, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन अशा विविध कार्यकर्ते तरुणी, प्रौढ, वृद्धा हिरिरीने सहभागी झाल्या.
आला सण होळीचा, आला सण होळीचा, उधळूया मिळून रंग, गाऊ नाचू हसू सारे, रंगातच होऊया दंग. येता धुलिवंदनाचा सण, करू नवरंगाची उधळण, नाचू गाऊ गाण्याच्या तालावर, घेऊ आनंद जसे बालपण, जसे बालपण. धन्यवाद.
अमिता चोपडे, भावना देशमुख, उषा साबळे, श्वेता जैन, जया राठोड, मधु सोनी आदी सहभागी झाल्या. गुढीपाडव्यापासून सारेच सण आम्ही एकत्रित येऊन साजरे करतो, असं येथील महिलांनी सांगितलं आहे.
मी अमिता मुरलीधर चोपडे, देवरणकर नगर आणि शारदा नगरची रहिवासी. आमच्या देवरणकर नगर आणि शारदा नगरमध्ये हा एक कॉर्पोरेशनचा अतिशय सुंदर असा बगीचा आहे आणि ह्या बगीचामध्ये आम्ही ह्या सगळ्या जो समूह दिसतोय महिलांचा, त्या रोज आम्ही सकाळी साधारणतः साडेसहाला फिरायला येतो आणि त्यानिमित्ताने आमची खूप चांगली मैत्री झालेली आहे. इथे खूपशा सिनियर सिटीजन आहेत इथे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रम इथे साजरा करतो. जसं अगदी सुरुवातीपासून होळी, राम म्हणजेच रंगपंचमी, गुढीपाडवा, हळदी कुंकू, दिवाळी, नवरात्र असे सण असे सण आम्ही साजरे करतो. आणि वर्षातून साधारणतः एक दोन आम्ही वन डे टूर किंवा तीन चार दिवसाचा एक टूर सिनियर सिटीजन असे आम्ही साजरे करतो. होळी साजरे करण्याचा मागचा आमचा उद्देश हाच आहे की समाजामध्ये हे जसे छान विविध कलर आता दिसून राहिले आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर, तसा आनंद सगळ्यांमध्ये फैलावा आणि एकी दिसावी. जनरली बायकांना कुठे स्टेज मिळत नाही. इथे सिनियर सिटीजन म्हणजे ज्या सत्तर वर्षाच्या वरच्या आहे त्या देखील डान्स करतात, नाटक करतात आणि मिमिक्री, आज मिमिक्री आहे इथे, नाटक आहे, डान्स आहे, खूप कॉमेडी आहे, पहेली आहेत, गेम आहेत. आणि या सगळ्या मागचा आमचा उद्देश फक्त हेच आहे, हाच आहे की महिलांनी एन्जॉय करावं. आतापर्यंत त्यांनी मुलं बाळं, शिक्षण, शाळा, टेन्शन, ह्या टेन्शन मुक्त अशा आमच्या सगळ्या तुम्ही बघू शकता, सगळ्या एजेड बायका आहेत सगळ्या अगदी. आणि अशा वेळेस तर आपल्या नातवांचं वगैरे काही कारण न सांगता सगळ्या इथे येऊन एन्जॉय करतात. मी फक्त चार ओळी बोलेल होळीसाठी.
राधा का रंग और कान्हा की पिचकारी, राधा का रंग और कान्हा की पिचकारी, प्यार के रंग से रंग दो दुनिया सारी.
रंग और कान्हा की पिचकारी,
ये रंग जाने कोई जात न कोई बोली, ये रंग जाने कोई न जात कोई बोली.
प्यार के रंग से रंग दो.
जात और बोली का सवाल नहीं है. मुबारक हो आप सबको ये रंग भरी होली.
होली होली है.